दरम्यान लोकलला स्वयंचलित दरवाजे नको, लोकलच्या फेऱ्या वाढवा अशी मागणी आता प्रवाशांनी केली आहे.
मुंब्रा इथल्या रेल्वे अपघातानंतर प्रवाशांच्या संतप्त प्रतिक्रिया ऐकायला येत आहेत. आपल्यासोबत काही प्रवासी आहेत, काही ठाणेकर आहेत, ज्यांच्याशी आपण चर्चा करूया. आत्ता रेल्वे बोर्ड म्हणतंय की आम्ही स्वयंचलित दरवाजे लावू. मुळात एवढी मोठी दुर्घटना घडते, रोज अशा प्रकारच्या घटना घडत आहेत आणि आत्ता रेल्वे जागी झालेली आहे, काय वाटतं?
हे रेल्वे म्हणते दरवाजे लावू. तुम्हाला जर माहिती असेल, आज मुंबई ट्रेन जी असते ती मध्य रेल्वे असू दे किंवा सेंट्रल रेल्वे असू दे, तुम्हाला सांगतो ती जी गर्दी आहे ना ती रेल्वेला दरवाजे लावूनच येऊ शकत नाही, एवढी गर्दी असते. त्याच्यामुळे अशक्य गोष्टी आहे ना रेल्वे करते कुठेतरी. ह्याच आजचा जो तुम्ही अपघात बघितला, जो हा ट्रेनचा चिटकून म्हणजे एकमेकांना घर्षण करून गेली ट्रेन आहे. ट्रेन हा इतके वर्ष रोज तिथूनच जाते, रोजचा प्रवास आहे. ट्रेन आज फास्ट आली आणि घर्षण करून गेलेली आहे. हा सर्व जो प्रकार आहे तो रेल्वेने खुलासा करावा की एक्झॅक्टली काय झालं. आज लोकांचे जीव चाललेत, रोज जातात लोक, उद्या परत काय होऊ शकतं. त्यामुळे रेल्वेने याबद्दल खुलासा करावा.
याचं जे म्हणणं आहे ते चुकीचं आहे. रेल्वेनं रेल्वे वाढवलेल्याच नाहीत. पब्लिक सिटी हे 100 गुणानं वाढलेले आहे. पब्लिक सिटी पब्लिक थांबलेलं नाही, पब्लिक हे खूप वाढतच चाललेलं आहे आणि त्याचा रेल्वेने विचार करावा आणि जेवढ्या जास्तीत जास्त रेल्वे वाढवण्याचा प्रयत्न करावा, कारण रेल्वे जर वाढवले नाही तर अशा वारंवार दुर्घटना घडत जातील.
सेफ्टी डोअर बसवणार आहेत, त्याच्या संदर्भात ते सेफ्टी डोअर काय ॲटोमॅटिक बनवणार, ते व्हेंटिलेशन पाहिजे आणि विंडो ज्या आहेत ते मोठ्या पाहिजे रेल्वेला. तर व्यवस्थित म्हणजे ते लोक काय बोलले की आम्ही त्यांना सेफ्टीसाठी ॲटोमॅटिक डोअर देणार आहोत, जसे ACला आहेत तसे. पुढे प्रवाशांना जे कोणी त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून रेल्वेनी प्रशासनाने त्याच्याबद्दल काळजी घ्यावी.
असा प्रश्न उपस्थित की आणखी किती दिवस असंच मरत जगायचं, रेल्वे यावर कधी उपाययोजना ठामपणे करणार, कायमस्वरूपी करणार, असा एक प्रश्न या निमित्तानं उपस्थित केला जात आहे. व्हिडिओ सागर पाटीलसह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.